अरे, ह्या अखेला कोणी समजून सांगणार आहेत का नाही? कारण आज आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्तेच नाही तर स्वतः जरांगे साहेब हजार वेळा त्यांना सांगून थांबलेले आहेत की बाबा हे धनगर समाजाला आमचा ह्या मराठ्यांचा विरोध नाही, तरी पण हा दररोज उठला की सकाळी का बरळतो हा जरांगेंच्या विरुद्ध आणि मराठ्यांच्या विरुद्ध? अरे बाबा, आम्ही मानाखाली घालून चालतो आहे. आम्ही पूर्ण स्वतःला जो मराठाचा बाणा असतो ना ते दाखव न दाखवता आम्ही माना खाली घालून तुम्हाला आमचं आरक्षण मागतो आहे ह्या सरकारला, आणि तुम्ही मध्ये काय येत आहे ह्याचं तुम्ही समजून घ्या. तुम्हाला आम्ही विरोध केलेला नाही, तुम्ही याच्यावरती आमच्या मराठा समाजावर बोलायचं कारण नाही, हे जरा तुम्ही समजून घ्या. आम्ही धमकी देत नाही आहे, पण तुम्हाला आम्ही आज मान खाली घालून तुम्हाला मागत असताना तुम्ही का बरं पुढच्या वर्ष पुढच्या शब्दांनी बोलता आहात? का दररोज आमचा अपमान करता आहात तुम्ही? थोडा विचार करा आणि नंतर भाष्य करा, एवढंच मी विनंती करतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.